नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Madha Lok Sabha हा राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेचा बनवला गेला आणि नाही म्हटलं तर या मतदारसंघामध्ये शरद पवारांना तुल्यबळ उमेदवार मिळणे कठीण. तिथेच शरद पवारांनी संधी साधत ही निवडणूक चुरशीची करून ठेवली आणि ती निवडणूक विजयापर्यंत आणून ठेवली. 7 मेला मतदान झालं आणि साऱ्या मतदारांचे लक्ष माढ्याचा खासदार कोण याकडे लक्ष लागले. माढा मतदारसंघातून यंदा राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते-पाटील यांनी भाजपचे खासदार निंबाळकर यांच्यासमोर कडवे आव्हान निर्माण केले होते. तर मतदारातून भाजप बाबतीत आणि खासदार निंबाळकरांच्या बाबतीत मोठी नाराजी असल्याचं स्पष्ट दिसत होतं. अशातच भाजपच्या अनेक छोट्या मोठ्या नेत्यांनी भाजपची साथ सोडली होती. आता संपूर्ण राज्यातून माढा मतदारसंघाची चर्चा होत असताना आता गाव लेवलला गावच्या प्रत्येक पारावरच्या कट्ट्यावर माढ्याचा खासदार कोण होणार यासाठी मोठ्या पैजा लागल्या आहेत. कुणी बोकडाचं गाव जेवण तर कुणी मटणासह झिंगाट पार्टीच्या शर्यती लावल्या आहेत. यामुळे संपूर्ण माढा मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं आणि खासदार निंबाळकरांना वनवे असणारा माढा आता अवघड झाल्याचं दिसतंय. अशातच आज धैर्यशील मोहिते-पाटील यांचे काही समर्थकांनी माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटीलच होणार यासाठी 11 बुलेटची गाड्याची शर्यत लावली आहे. त्याचबरोबर भाजपचे खासदार निंबाळकरांच्या समर्थकांनी देखील हम भी कुछ कम नहीं म्हणत हे चॅलेंज स्वीकारलंय आणि निवडून येणार तर खासदार निंबाळकरच. यासाठी या समर्थकांनी 11 बुलेटची शर्यत ही मोहिते पाटलांच्या समर्थकांना बुलेटच्या शोरूममध्ये जाऊन रोख पैसे भरून लावण्याचे चॅलेंज दिलंय. सध्याच्या या पैजांचे वातावरण पाहता प्रत्येक गावामध्ये आपापल्या नेत्याबाबतीत एक क्रेज निर्माण झाल्याचं दिसतंय. आज माढ्याच्या समर्थकांनी ही पैज लावली याचा अर्थ माढ्यातून नक्कीच धैर्यशील मोहिते-पाटील यांना लीड मिळेल असे दिसून येत आहे. मात्र या पैजा नक्कीच त्या त्या गावातील मताधिक्याची परिस्थिती सांगून जातात हे नक्की.